तर त्या पूजेच्या बेडखाली काळेकुट्ट बूट घातलेला माणूस दिसला. एवढ्या रात्री त्या रूममध्ये काय करतोय? रात्रीच्या 10 वाजल्यात आणि तो बेडखाली लपून बसतोय. तो नेमका कोण आहे? चोर आहे का अपराधी आहे का कोणाचा तरी देह आहे तो, म्हणजे कोणाची तरी डेड बॉडी आहे, हे त्याला समजलं नाही. आणि मग काय करावं त्याने? त्याने पूजाला आवाज दिला वर बसलेला आणि पूजाला म्हणाला तो, चल मेडिकलमधून गोळ्या घेऊन येऊ. मंडळी नमस्कार. जर तुम्हाला ही कथा पूर्ण बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, पूजा नावाची अत्यंत हुशार मुलगी होती आणि ती आता अभ्यासू मुलगी, खेड्यापाड्यातील मुलगी होती ती. आणि ती पहिल्यापासून हुशार असल्यामुळे वर्गामध्ये टॉप असायची, वर्गामध्ये शिक्षण चांगलं असायचं. तिची 10वी झाली, आता 11वी 12वी करण्यासाठी पुण्याला गेली. पुण्याला तिथं शिकलं, चांगले शिक्षण घेतलं, डिग्री झाली आणि तिला तिथं चांगली नोकरी भेटली. आता चांगली नोकरी भेटली तिथंच पुण्यामध्ये जॉबला लागली. आता पुण्यामध्ये जॉबला, शिक्षणाला एका ठिकाणी होती आणि जॉबला दुसऱ्या ठिकाणी होती. हे ती वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे तिनं जिथं राहत होती पहिले तिथली जागा सोडून नवीन रूम केली. आता तिच्यासोबत तिच्या जॉबमधील ऑफिसमधीलच एक दुसरी मैत्रीण बनली आणि त्या दोघींनी मिळून एक रूम केली. तिच्या दुसऱ्या पूजेच्या मैत्रिणीचं नाव होतं अंकिता. ती दोघी पुण्यामध्ये दोघीच राहत होत्या, खेड्यापाड्यातून आलेल्या दोघीही, आणि दोघीही एकाच ठिकाणी जॉबला कामाला होत्या. मग आता दोघी सोबत जायच्या यायच्या. पण काय झालं मंडळी, एका दिवशी जी ही अंकिता आहे ती गावाला निघून गेली. आता गावाला निघून गेली, मग आता पूजा एकटीच रूममध्ये राहिली. तिला भीती वाटायची एकटी राहायला, म्हणून तरी पण ती राहत होती कसं तरी लाईट ऑन करून. रूममध्ये भीती वाटायची म्हणून लाईट ऑन करून चालू ठेवूनच झोपत होती. मग नंतर जॉबला जायची, सकाळी 8 वाजता जॉबला जायची, ती रात्री 8 वाजता तिथून निघायची, 8 वाजता जॉब सुटायची, रूमवर येईपर्यंत 8:30-9 वाजायच्या. मग असंच ती जात होती. अंकिता गावाला गेलेली होती. पूजा कामावरून एक दिवस येताना काय घडलं मंडळी, पूजाला पाठीमागून आवाज आला, पूजा, ए पूजा, तू इथं काय करते? मग तो पूजाला आवाज ओळखीचा वाटला. मग तिला वाटलं इथं पुण्यामध्ये आपल्याला आपल्या नावाने कोण ओळखते, ओळखीचा आवाज कोणाचा आहे. मग तिने पाठीमागे वळून बघितलं, तो आवाज होता महेशचा. महेश कोण? महेश तिचा वर्गातील वर्गमित्र. वर्गमित्र 6वी ते 10वी ते सोबत शिकलेले होते. आता सोबत शिकलेले एवढी ओळख, 6वी ते 10वी सोबत शिकल्यामुळे त्यांची चांगली ओळख होते. पण ह्या 4-5 वर्षामध्ये त्यांचं अजिबात बोलणं झालं नव्हतं. मग खूप दिवसांनी बघून एकमेकांना बघून ते खुश झाले. महेश पूजाला म्हणाला, पूजा तू इथं काय करते? पूजा म्हणाली, अरे मी इथंच नोकरीला लागली, जॉबमध्ये असते आता पुण्यात, तू इथं काय करतोय? मग तो म्हणाला, माझं उद्या सकाळी इंटरव्ह्यू आहे, कंपनीमध्ये जॉबसाठी आलेलो आहे मी, पण सकाळ सकाळी 9 वाजता इंटरव्ह्यू आहे आणि मला एवढे लांबून 300 किलोमीटरहून आपल्या गावाहून इथे यायला जमत नाही, म्हणून आधीच येऊन राहावं म्हणलं इथं.
पण तू इथं कसं काय? तर सांगितलं तिने जॉबसाठी आहे, पण इथं कसं काय म्हणला तो. मी आता घरी चालले माझ्या रूमवरती, असं पूजा म्हणाली. मग तो महेश काय म्हणाला, अगं मी रूम शोधत होतो, रूम भेटत नाही आहे, एक दिवस एक रात्र फक्त राहायचं आहे, त्याच्यासाठी 2,000 ते 2,500 म्हणतात, मग आता एवढे पैसे तर नाही आहेत माझ्याजवळ, मग मी एका बस स्टँडवरती झोपायचं ठरवले. पूजा म्हणली, अरे वेड आहे का तू, तू बस स्टँडवरती का झोपणार, मी आहे ना, माझ्यासोबत चल, आपण रूममध्ये राहू, माझी रूम आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, आपण दोघं सोबत राहू, असं ती पूजा म्हणाली. पण तो म्हणाला, तुला चालेल ना नक्की, तू ठाम आहे ना तुझ्या ह्याच्यावरती? हो रे बाबा, माझा विश्वास आहे तुझ्यावरती. ठीक आहे महेश म्हणला. मग ते निघाले पुढं, पण तेवढ्यात पूजाने त्याला विचारलं, तू जेवण केले का महेश, काय खाल्ले का? मी तर काय खाल्लं नाही, आता ऑफिसवरून आले, अजून काही बनवलेलं नाही आणि मी आज खूप थकलेले आहे, रूमवरती गेल्यानंतर काही बनवू शकत नाही. मग ते दोघं म्हणाले, काय आज आपण इथं बाहेरच जेवण करू, असं महेश पण म्हणाला. मग महेश, कारण महेश एवढं लांबून बसमध्ये धक्के खात खात आला होता, बसायला जागा भेटली नव्हती त्याला, म्हणून तो तसंच दमून थकून गेलेला होता, तोही खात होता. मग तो म्हणला आपण बाहेरच हॉटेलमध्ये खाऊ. ते एका हॉटेलमध्ये गेले बाहेर, शुद्ध शाकाहारी जेवण ऑर्डर केलं, कारण दोघेही स्वामी समर्थांचे भक्त होते. श्री स्वामी समर्थ. महेश हा जुना भक्त होता स्वामी समर्थांचा. मग दोघेही तिथं गेले, त्यांनी शुद्ध शाकाहारी भोजन ऑर्डर केलं, दोघेही ते खात होते. खाता खाता त्यांच्या गप्पा चालू होत्या, तू काय केलं नंतर, 10वी झाल्यानंतर तू कुठे गेला, काय शिक्षण घेतलं. पूजाला तो विचारत होता, तू काय शिक्षण घेतलं, किती कसली जॉब करते, काय असतं तुम्हाला नेमकं काम तिथं, तुला पगार किती असते, कधी गावाकडे आले होते, का गाठला भेट नाही, दुसरा कोण मैत्रिणी आहेत का तुझ्या, त्यांच्याशी ओळख वगैरे, असं तसं बोलत होते. म्हणजे दोन मित्रमैत्रिणी खूप दिवसानंतर भेटल्यावर कसे बोलणे होतात तसेच बोलणे चालू होते अगदी. मग बोलणे झालं, जेवण झालं, महेशने पूजाचं बिल पे केलं. मी म्हणलं आता मी पे करणार बिल, मी इंटरव्ह्यूसाठी आलो, माझ्याकडून तुला आज जेवण माझ्याकडून. मग महेशने बिल दिलं आणि ते दोघंही आता राहिली होती त्यांची रूम 1-1.5 किलोमीटर. आता दोघांनीही ठरवलं आपण रिक्षाने जाण्यापेक्षा पायी पायी चालत जाऊ गप्पा मारत. थकलेले होते तरीसुद्धा खूप दिवसातून भेटला ह्याही गोष्टीचा त्यांना आनंद होता, म्हणून दोघे चालत चालत निघत होते. 1-1.5 किलोमीटर चालले, रूमवर आले. आता ते दोघेही खूप थकलेले होते. ते म्हणले, पूजा म्हणले आता मी खूप थकले आहे, मी झोपते. पूजाने बाजूलाच एक बेड होता, त्याच्यावरती पूजा झोपली आणि शेजारीच एक खाली सतरंजी टाकलेली होती, त्याच्यावरती हा महेश झोपला. आता महेश झोपला, पूजा झोपली, पण महेश खाली पडला, पण त्याला झोपच येईना मंडळी, कारण एकतर एवढं थकून आलेला होता तो आणि खाली झोप येईना त्याला, खाली गादी नसल्यामुळे त्याला झोप येत नव्हती. मग आता काय करावं त्याला पण कळना. मग तो मोबाईल बघत बसला, का कारण बसमध्ये दिवसभर आता ट्रॅव्हल केल्यामुळे कोणाचा मेसेज आला का, कोणाचा फोन आलाय का, कंपनीला काय सांगायचं का, तिथून कोणाचा काय मेसेज आलाय का, हा तो बघत होता. पण काय होतं मंडळी, त्यांना काय महेश बघत होता इकडे तिकडे, पण त्याला झोप येत नव्हते. मग इकडे तिकडे, इकडच्या अंगावरून एकदा इकडच्या अंगावर असं लोळत होता तो. मग शेवटी त्याने ठरवलं कसं तरी आता झोप यायला लागली, त्याने ठरवलं मोबाईल आता तो रात्री उठल्या बेडचा, पूजाचा बेडवरून खाली पाय पडेल म्हणून तो असा मोबाईल साईडला ठेवायला लागला, बेडच्या खाली सरकवायला गेला मोबाईल. पण मोबाईल सरकवताना त्याला काय दिसलं मंडळी, काळे कुट्ट बूट असल्यासारखे दिसले. आता त्याला वाटलं हा काहीतरी हे, म्हणून ह्याने जरा नीट निरखून बघण्याचा प्रयत्न केला. त्याला कोणतरी असल्याचा भास झाला, पण मंडळी त्याला काय कळेना. मग तो पहिल्यासारखंच नॉर्मल असल्याची ॲक्टिंग करू लागला, कारण लहान डोळे उघडून तो बघत होता कोण आहे का, कोण आहे का, नक्की का कालवा केला तर उगाच कोण होईल, हा कोण आहे, चोर आहे का कोणाचा तरी मृतदेह आहे, हा त्याला कळणं गेलं. मग त्याने काय केलं, इकडं तिकडं बघत होता, तो शोधत होता काय लक्ष देता येईल का एवढ्या अंधारात, कारण अंधार होता. पूजा एकटी राहत होती तेव्हा ती लाईट चालू करून झोपत होती, पण आज हा महेश आला होता. महेशला झोप येणार नाही ह्याच्यामुळे त्याने काय केलं, मंद प्रकाश असणारा आपला झिरो बल्ब जो घरामध्ये असतो तो लावला. त्याच्यामध्ये त्याला थोडंच दिसत होतं महेशला, आणि ते बर्ड खाली असल्यामुळे तिथं अजून जास्त अंधार होता. मग त्याला कळत नव्हतं काय असेल ते. त्याला जरा जेव्हा खात्री पटली तेव्हा तो पूजाला म्हणला, ए पूजा, पूजा. तेव्हा पूजा झोपी गेली होती. पूजाला ऐकू येत नव्हतं लवकर. मग 2-3 वेळा हाका मारल्यानंतर पूजा उठली. आता पूजा उठली, का रे काय झालं एवढ्या रात्रीचं, का उठवलं मला, असं पूजा विचारत होती. महेश म्हणाला, अगं मला झोप येईना. मग आता झोप येईना मग काय करायचं मी, असं तिला वाटत होतं, पण ती म्हणली नाही, हा झोप येईना कसं काय बरं, झोप येईल तुला, ती म्हणत होती. महेश म्हणला, नाही अगं माझ्या गोळ्या खायच्या राहिलेत आणि मी गोळ्या इकडं आणायच्या पुण्यात आणायच्या विसरलो, माझ्या गोळ्या तिकडेच राहिलेत आता गावाकडे, मला आता इथं गोळ्या खाल्ल्याशिवाय झोप येणार नाही गं पूजा. पूजा म्हणाली, अगं रे एवढ्या रात्रीचं कुठं गोळ्या भेटणार इथं, आता सगळे मेडिकल पण बंद झाले आहेत, 11:30 झालेत रात्रीच्या, आता मेडिकल बंद झाले असतील, आपण मेन पुण्याच्या सिटीमध्ये नाही राहत, कमी भाड्यासाठी रूम साईडला केली, बाहेर केली, मग आपण काय करायचं. महेश म्हणाला, मला गोळी खाल्ल्याशिवाय झोप येत नाही, मला गोळी खावी लागणार आहे. पूजा म्हणाली, ठीक आहे बाबा चल जाऊ आपण, गोळी घेऊ, मग तू झोप, उद्या तुझा इंटरव्ह्यू आहे, तुझी झोप नीट झाली पाहिजे, नाहीतर तू अजून इंटरव्ह्यूमध्ये काय तर बोलशील, चुकीचे उत्तर देशील, तुला वाटायचं माझ्यामुळे तुला जॉब भेटली नाही, चल जाऊ आपण, चांगले मेडिकल शोधू आहे का ओपन, नाहीतर थोडं लांब जाऊ, तिथे एक मेडिकल आहे ते असतं 24 तास ओपन, आपण जाऊन घेऊया ते तिथून गोळ्या. मग दोघे बाहेर निघा. महेश म्हणाला चल लगेच. मग ते पूजाही उठली आणि महेश उठला, बाहेर आला. तेवढ्यात महेशने पटकन दोघे बाहेर आले तसं दरवाजा असा ओढला आणि कडी लावली लगेच. पूजा म्हणाली, अरे काय झालं एवढं, थांब मी लावते, मी करते ना. महेश म्हणाला, नाही लॉक लावतो आताच्या आता लगेच. आता लॉक लाव म्हणलं पूजाला कळणं गेलं, अरे इथंच मेडिकल आहे जवळ खाली, आपण तिथं जाऊन गोळ्या घेऊन येऊ ना तिथून, एवढं काय त्यात लॉक लावण्यासारखं, इथंच आहे खाली, बघू, नाही भेटलं तरी लांब जाऊ, इथं कोणीही येत नाही. तेव्हा तो महेश म्हणाला, अगं पूजा मी तुझ्या बेडखाली कोणतरी आहे असं मला जाणवतंय.
आणि तो हे असं भीत भीत म्हणला. पूजाही भिली, तू मजा करत नाही ना, खरं सांग. नाही ग, खरंच तुझ्या बेडखाली कोणीतरी आहे, मी बघितलंय ते. मग पूजालाही महेश असं कधी मज्जा करणार नाही, त्यालाही माहिती होतं. तो खूप दिवसातून भेटला होता आणि महेश कधीही मज्जा करत नव्हता. 4-5 वर्ष ते ओळखत होते, ते सोबत होते तेव्हापासून. मग तिलाही पटलं कोणतरी आहे, पण आता कोणाला बोलवायचं. पूजाही बाहेरून नवीन आलेली, महेशही बाहेरून नवीन आलेला. मग त्यांनी काय केलं, तिथं रूम मालक होते, पण ते रूम मालक तिथं राहत नव्हते, तर दुसऱ्या ठिकाणी राहत होते. आता दुसऱ्या ठिकाणी राहत होते म्हटल्यावर त्यांना कॉल केला, असं असं सांगितलं, माझ्या बेडखाली कोणीतरी आहे. आता बेडखाली कोणीतरी आहे. मग आता ते त्यांनी काकूंनी फोन उचलला होता, एवढ्या रात्री काकूंनी फोन उचलला होता तो. मग काकू म्हणले, ठीक आहे बाळा, तू भिवू नको, आधी दरवाजा बंद कर आणि बाहेरून लॉक लाव, कारण त्यांचं बाहेर कोणी साथी असू शकतो किंवा अजून दोघं तिघं जण असू शकतात. तू अजिबात तिथं थांबू नको, तिथून कुठेतरी साईडला जा, लांब जा आणि कोणापाशी तर थांब, तुझ्या ओळखी तिथं कोण माणसं असतील तिथं खाली वगैरे साईडला बघ, तिथं थांब, तुझ्या ओळखीच्या माणसांजवळ थांब, अनोळखी माणसांजवळ जाऊ नको. मग पूजाही भिले आणि ते दोघंही, महेश आणि ते दोघं खाली गेले. लॉक लावलेलं होतं. आता मंडळी आता काय करायचं, मग तेवढ्यात ते लगेच रूम मालक लगेच आले ना तिथं, एवढी आपल्या हे खोलीमध्ये कोण शिरलंय बिना ओळखीचं, कोण तिथं लपून बसतंय या छोट्याशा लेकरांच्या बाळांच्या बेडखाली. मग त्यालाही कळना गेलं. मग काय झालं, त्याने पोलिसांना कॉल केला, पोलिसांना बोलवलं, पोलिसही आले. मग हे सगळं कालवा होत होता. मग काय झालं, पोलीस आल्यानंतर सगळ्यांनी दरवाजा उघडला. पोलिसांजवळ पोलीस सगळे मंडळी माणसं आले होती, गोळा झाले होते. मग त्यांनी बघितलं, दरवाजा उघडला तर घरामध्ये कोण होतं, एक माणूस लपला होता, मोठा दंड माणूस असा, शरीराची चांगली तुष्टीपुष्टी असलेला, सोबत त्याच्या हत्यार होतं, काळे बुट्ट घातलेले होते, तोंडावर काळा मास्क घातला होता, काळी पॅन्ट, काळे शर्ट, कारण अंधारात ते दिसू नये, ओळखू येऊ नये, सहजासहजी लक्ष जाऊ नये म्हणून त्याने हे सगळं केलं होतं. आता मग त्याच्याशी पोलिसांनी त्याला चांगली विचारपूस केली, चांगला मार दिला, चोप दिला आणि त्याला विचारलं, तू इथं कशासाठी आला, का लपला होता? तर तो म्हणाला की आम्ही या दोन मुलींवरती खूप दिवसापासून लक्ष ठेवून आहे, दोन मुलींवरती, आणि आता एक मुलगी गावाला गेली हेही आम्हाला माहिती, आणि आम्ही आज हिच्या बेडखाली लपून हिच्यावर काहीतरी दुष्कृत्य करण्याचा प्रयत्न करणार होतो. पण तेवढ्यात हे त्यांना हे कळलं की कोणीतरी त्यांना बघितलं असं. मग आता दुष्कृत्य करणार, त्याने सांगितलं अजून त्याच्यासोबत त्याचा एक साथी होता जो की बाहेर लक्ष ठेवत होता, जर समजा चुकून दुसरं कोणी आलं त्याच्यासोबत किंवा कोणी बाहेरून माणसं पूजा आरडाओरडा करायला लागली, कोणी बाहेरून माणसं येऊ लागले तर तो सांगायसाठी लक्ष द्यायसाठी तिथं होता. मंडळी ह्या दोघांचा प्लॅन होता. पण ते पोलीस आलेली, माणसं आलेली, गोळा गर्दी जमा झालेली बघून तो दुसरा त्याचा साथीदार निघून गेला. पण पोलीस, महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस शेवटी ते त्यांनी चांगला दंड देऊन त्याच्याकडून चांगला त्याचा फोटो, ओळखपत्र, नाव ओळख वगैरे ओळखून घेतलं आणि दुसऱ्या सगळ्या पोलिसांना पाठवलं तिथं. रेल्वे पोलिसांनाही कळवलं, कारण तो आता बाहेरचा परप्रांतीय होता आणि तो परप्रांतात निघून जाईल त्याच्या तिथं महाराष्ट्र सोडून, असं त्याला पोलिसांना डाऊट आला. आता पोलिसांना डाऊट आला म्हटलं त्यांनी रेल्वे पोलिसांनाही संपर्क साधला, त्याची माहिती दिली सगळी आणि सांगितलं असा असा माणूस आहे, तो पळून जा दिसला तर तुम्ही त्याला तत्काळ अटक करा, कारण ह्या दोघांवरती पहिलेच अजून जास्त गुन्हे होते, ऑलरेडी गंभीर गुन्हे होते, तेही साधेसुद्धे नाही. मग त्यांनाही त्यालाही धरलं, त्याच्याही दुसऱ्याही साथीदाराला धरलं, त्यांनाही पोलिसांनी दोघांना चोप दिला, जेलमध्ये टाकलं. पण आता एवढं सगळं होत असताना पूजाला तो महेश दिसलाच नाही. आता महेश कुठे गेला, एवढं सगळं त्याने केलं, महेश आपल्या सोबत होता, कुठे गेला महेश, तिलाही कळना गेलं. मग पण रात्रीची वेळ होती, भीती वाटत होती, तिला वाटलं आता महेशला वाटलं असेल आपल्यामुळे एवढा त्रास झाला. मग आता पूजा गेली त्या काकूसोबत त्यांच्या घरी राहायला, त्या रूम मालकिनीच्या घरी राहायला गेली ती. आता तिथं राहायला गेली, महेशही तिला दिसला नाही. मग महेशचं तर सोडूनच दिला तिला विषय, कारण ती एवढी ऑलरेडी भिलेली होती, भीती वाटत होती त्याला, तिला काहीही कळत नव्हतं. रूम मालकीण तिला धीर देत होती, भिवू नको बाळा, आम्ही आहे तुझ्यासोबत, काहीही झालेलं नाही. आता हे पूजाला काय करावं काही कळणं गेलं. तिने घरी फोन करून सांगावं तर तिला भीती वाटत होती, कारण आपण एवढी आपली घरची परिस्थिती एवढी गरीब आहे, आपण एवढं मेहनत करून शिक्षण घेतलं आणि इकडं नोकरी लागली नाही असं सांगितल्यावर घरचे अजिबात आपल्याला शिकू देणार नाही, पुण्यात राहू देणार नाहीत एकटीला, आता घरी जावं लागेल, मग आपली परिस्थिती परत तेच गरीब घरचे, परत आपलं लग्न होणार, काही होणार नाही आपलं. म्हणून पूजा हे विचार करत ते घरी सांगत नव्हती, तिथंच राहिली ती रूम मालकिनीच्या घरी. जॉबला जायची यायची, एक दोन दिवस असं तिने केलं, पण तिला सहन होत नव्हतं. आता भीती तिची काही केलं भीती कमी होत नव्हती. शेवटी पूजानेही ठरवलं आपणही आपल्या गावी जायचं. आता ती घरी फोन केला आणि गावी गेली, दिवसा गावी गेली. मालकिनीला सांगितलं तिने मी घरी गावी चाललेली आहे. मग ती गेली गावी. आता काय कधी लवकर येणार कधी काय येणार ते फिक्स नाही म्हणली. मग आता दोघेही गेले, ती पूजाही गावी गेली आणि आधीच अंकिताही आधीच गेली. मग पूजाने अंकिताला काय सांगितलं, मी आता गावी आलेली आहे, तू आता गावीवरून रूमची चावी माझ्याकडेच आहे, तू गावीवरून येऊ नको लवकर, जर यायचं असेल तर तुला त्या रूम मालकिनीच्याच घरी राहावं लागेल. अंकिता म्हणली नको, काय गरज आहे मला ही जायची, मग आपण दोघं सोबतच जाऊ ना दोघी मिळून, असं म्हणत होते. मग पूजाही टेन्शनमध्ये वाटत होती. घरी गेली, तिच्या आईवडिलांनाही कळना पूजा एवढी का टेन्शनमध्ये, काय झालं. तरी पण आजच ट्रॅव्हल करून आली ना, एवढी जास्त दुरून प्रवास केला, थकली असेल असं वाटत होतं. पूजाही शांत शांत बसत होती. मग मंडळी गोष्ट इथं संपली नाही, खरी गोष्ट इथून इंटरेस्टिंग चालू होते, पूर्ण नक्की ऐका. आता पूजाला वाटलं आता आपला महेश तो मित्र, आपल्या आईच्याही ओळखीची, तिची आई, महेशची आई आणि पूजाची आई एकमेकांना ओळखत होते. काय आपण महेशला जावं, महेशच्या घरी जावं, काय झालं त्या दिवशी, त्याची जॉब झाली का नाही, त्याला इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं का नाही त्याचं, ते बघण्यासाठी जावं म्हटलं. मग ती पूजा गेली महेशच्या घरी गेली. मग तिथं बघते का महेशची आई बाहेरच भांडी घासत होती. मग पूजाला बघून महेशची आई म्हणली, ये बाळा थांब तुला पाणी देते. महेशची पूजा म्हणली हा हा काकू आले आतमध्ये, चला. दोघं आतमध्ये गेले, पाणी दिलं पूजाने. मग पूजा इकडं तिकडं बघत होते. पूजाचे परत ते महेशचे वडील तिथं खुर्चीवरची एका खुर्चीवरती पेपर वाचत बसलेले होते. मग आता काय करायचं, मग पूजाने सहज विचारलं, काकू, ओ काकू, महेश कुठे गेला हो? ती काकू काही न बोलता घरात गेली. थांब बाळा, तुला चहा बनवून देते. काकू काही न बोलता घरात गेली. मग त्याला कळलं का घरात गेली काय काकू. तोपर्यंत इकडं महेश ती काकूला पूजाला काहीतरी वाटलं. मग का पूजाने काकूंना उत्तर सांगितलं. मग त्याच्या ह्याच्याकडे विचारलं, त्यांच्या वडिलांना विचारलं, महेशच्या वडिलांना विचारलं की महेश कुठे गेला हो, त्याचं पुण्याच्या नोकरीचं काय झालं, सिलेक्ट झाला का नाही, जॉबमध्ये इंटरव्ह्यूमध्ये काय झालं. त्या काकांनाही अश्रू अनावर झाले. तो डोळे पुसत म्हणाले, काय म्हणाले, बाळा तो तिथं फोटो बघ. आता तिथं फोटो होता श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो त्या ह्याला दिसला, पूजाला दिसला. स्वामी समर्थांचा महाराजांचा फोटो तुम्ही मला का दाखवता, मी तर विचारलं महेश कुठे गेला. मग तो काय म्हणला, बाळा नीट बघतो फोटो. मग तेव्हा तिने जेव्हा नीट बघितलं तेव्हा त्यामध्ये तिला महेश दिसला आणि महेशच्या फोटोभोवती हार होता, जवळच खाली एक अगरबत्ती लावली होती. आणि त्या काकाने सांगितलं, बाळा महेश 2 वर्ष आधी ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला आहे, तो आता आपल्यासोबत राहिलेला नाही. त्याचे डोळे पाणावलेले होते. पूजालाही कळना गेलं की काय झालं, त्या दिवशी आपल्याला कोणी मदत केली, मग महेश आपल्याला तिथं कसा दिसला. तिलाही कळणं गेलं काय होतं, महेश आपल्याला कसा दिसला. जर इथं महेश आधीच 2 वर्ष आधी मृत पावला असेल तर तिथं येऊन आपल्याला मदत कोणी केली, तिला कळणं गेलं. मग स्वामी समर्थ, ती म्हटली आपण ही दोघेही स्वामी समर्थांचं भक्त होतो, स्वामी समर्थांनीच मला मदत केली, जय स्वामी समर्थ. मग स्वामी समर्थांनी मदत केली. मग काय तिने काहीही सांगितलं नाही, काकांना आणि काकूंना काहीही सांगितलं नाही की असं असं झालं होतं. ती भीती वाटत होती, पण तिला एका अर्थाने खुशी होते की साक्षात स्वामी समर्थांचं दर्शन झालं आपल्याला, त्यांनी आपल्याला मदत केली, त्यांनी आपला जीव वाचवला, त्यांनी आपलं रक्षा केली. मग आता का त्याला त्याचा अजून स्वामीवरचा विश्वास वाढला आणि असंच गेली आता आपली तिच्या घरी. तिला काहीही सांगत नव्हती. आता पूजा गप्प बसत होती. अंकिताला तिने फोन केला, अंकिताला सगळं सांगितलं. अंकिताचाही विश्वास बसायला लागला आणि त्या दोघींनाही भीती वाटायला लागली. मग आता त्यांनी ते रूम मालकिनींना म्हणाले, जर आम्ही तुमच्यासोबत तुमच्या वरची एक रूम शिल्लक आहे ती जर देत असाल तरच तिथं राहणार, नाही तर आम्ही दुसरीकडे त्या पहिल्या रूममध्ये राहणार नाही. मग ते दोघेही सगळे त्या रूम ओनरसोबत तिथं वर एक खोली तिथं राहू लागले. त्यांनाही सुरक्षा वाटू लागली, दोघेही खुश राहायला लागले आणि स्वामींची भक्ती अपार कष्टाने प्रेमाने करत होते. जय स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी.